हा नुकताच छावा हिंदी चित्रपट प्रकाशित झाला, त्यामध्ये खऱ्या अर्थाने खूप चुकीचा तोडमोड करून बदल करून इतिहासामध्ये खूप वेगळ्या चुकीच्या पद्धतीने प्रकाशित केलेला गेला.
छावा चित्रपटातील दाखवलेला इतिहास खोटा आहे असं जर कोणी म्हटलं तर तुम्ही विश्वास ठेवाल का? छावा चित्रपटात जे खलनायक दाखवले आहेत गणोजी व कान्होजी शिर्के यांच्याबद्दलचा खोटा इतिहास दाखवल्याने शिर्के कुटुंबातील वंशज यांनी आरोप केलाय. नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर विषय असा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर जादू केली. छावा चित्रपटाने आतापर्यंत तीनशे कोटीचा गल्ला जमवलाय. सध्या चित्रपटाची प्रचंड चर्चा पाहायला मिळते. हा चित्रपट चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालाय. छावा या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेल्या लढाया आणि औरंगजेबाने दिलेला त्रास याबद्दलचा इतिहास मांडण्यात आलाय. यात कान्होजी आणि ganoji shirke यांच्या फितुरीमुळे संभाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीत सापडले असं दाखवण्यात आले. आता यावरून ganoji shirke यांचे वंशज दीपक शिर्के यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. दीपक शिर्के यांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी दिग्दर्शक laxman utekar यांनी छावा चित्रपटात इतिहासाची तोडमोड केली असा आरोप केलाय. त्यात ते म्हणाले, छावा हा हिंदी चित्रपट प्रकाशित झाला, त्यामध्ये खऱ्या अर्थाने चुकीचा तोडमोड करून बदल करून इतिहासात खूप वेगळ्या चुकीच्या पद्धतीने प्रकाशित केलाय. मी उत्तेकरांना जाहीर आवाहन करतो की लवकरात लवकर त्यांनी या चित्रपटाचे बदल करून पुन्हा प्रकाशित करावा, अन्यथा तुमच्यावर गुन्हा नोंद करण्यात येईल, तुमच्यावर राजे शिर्के परिवाराकडून रोष व्यक्त करण्यात येईल, असे दीपक शिर्के यांनी म्हटले. त्यात ते पुढे म्हणाले, छावा कादंबरी ज्यांनी लिहिली त्यांची देखील आम्ही भेट घेतली होती. राजे शिर्के घराण्याचे खूप मोठं योगदान आहे. आम्ही गद्दारी केली असे कुठलेही पुरावे उपलब्ध नाही, मग हे आरोप कसे केले जातात? इतिहास गायब केला जात आहे, समाजात तेढ निर्माण केली जात आहे. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाही, मात्र खलनायक चुकीचा दाखवलाय. गणोजी राजे शिर्के यांनी वाट दाखवली नाही, laxman utekar यांनी चुकीचा इतिहास दाखवलाय, तसेच सिनेमॅटिक लायब्ररीच्या नावाखाली चुकीचा इतिहास दाखवलाय, असा आरोप छावा चित्रपटाच्या दिग्दर्शकावर शिर्के घराण्याने केलाय.
तो प्रदर्शित झालेल्या चित्रपटामध्ये राजे शिर्क्यांची प्रत्यक्ष बदनामी केली. कुठलाही ऐतिहासिक संदर्भ आणि पुरावा नसताना सुद्धा या कुठल्या तरी काल्पनिक कादंबरीच्या आधारे त्यांनी ह्या चित्रपटामध्ये आमच्या राजे शिर्के परिवारावर परिवाराला जी बदनामी केली, आम्ही त्यांना लीगल नोटीस करून आम्ही त्यांच्यावर गुन्हे नोंद करणार आहोत. चित्रपट एवढा सुंदर बनला असताना तिथनं खलनायक चुकीचा आपण दाखवलाय.
या प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? इतिहासात बदल झालाय की खरोखरच जे छावामध्ये दाखवलंय ते योग्य आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.